जिजाऊ संघटना महाराष्ट्र व शिवसेना यांच्या वतीने ठाणे उपवन तलाव या ठिकाणी दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी शिवसेना नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थित राहून ठाणेकरांना दिल्या दिवाळीच्या शुभेच्छा. शिवसेना उपनेते तथा जिजाऊचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या वतीने या दिवाळी पहाट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
जय भवानी, भारत माता की, भारत माता की. दिवाळी कशी चालली आहे तुमची? चांगली आहे, जोरात आहे. अरे एवढा वेळ दिवाळी तुमचं सकाळी पहाट कशी काय चालली आहे? हॅपी शुभेच्छा दिवाळीच्या. आणि शिवसेना आणि जिजाऊ या संस्थेच्या वतीने निलेश सांबरे यांनी दिवाळी पहाट आयोजित केली. आता खरं म्हणजे दुपार व्हायला लागली आहे, कारण दिवाळी पहाटच आज सगळीकडेच फिरतोय आम्ही, सगळीकडेच उत्साह उत्साह आणि जल्लोष दिसतोय. खरं म्हणजे आज मुलं विविध भागातून इथं मुलं आलेली आहेत. सगळ्यांची दिवाळी गोड झाली पाहिजे, सगळ्यांची दिवाळी आनंदात गेली पाहिजे, म्हणून निलेश सांबरे आणि धीरज ना या दोघांनी या ठिकाणी याचं आयोजन केलं आहे दिवाळी पहाटचं. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. ही दिवाळी तुम्हाला सगळ्यांना सुखाची, समृद्धीची, आनंदाची आणि भरभराटीची, आरोग्यदायी जावो अशा मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे, करू जीवाचे रा.